नवा शोध, नवी बातमी.
दि पुना डिस्ट्रिक्ट पोलीस कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड पुणे संचालक मंडळ निवडणूक दोन हजार चोवीस जाहीर झाली असून प्रचाराला सुरुवात झाली. नवपरिवर्तन पॅनलचे अठरा इच्छुक उमेदवार रिंगणात, तेरा उमेदवारांना संधी मिळणार. विजयाचा गुलाल हा नवपरिवर्तन पॅनलच घेणार असल्याचं मत पॅनलचे प्रचार प्रमुख श्री महावीर दावणे यांनी व्यक्त केले. पाहुयात त्यांची पहिली प्रतिक्रिया.
नमस्कार, मी महावीर मरप्पा दावणे, पुणे पोलीस सोसायटी संचालक निवडणूक दोन हजार चोवीससाठी उमेदवारी अर्ज दाखल केला असून माझ्या पॅनलचं नाव नवपरिवर्तन आहे. या पॅनलसाठी टोटल अठरा उमेदवार इच्छुक असून सर्व उमेदवारांनी आपल्या आशीर्वादाने व मार्गदर्शनाने फॉर्म भरलेले आहे. तरी या सोसायटीकरिता सभासद असलेले एस आर पी ग्रुप एक दोन पाच सात, पुणे शहर पोलीस आयुक्तालय, पुणे अधीक्षक ग्रामीण आयु पुणे अधीक्षक कार्यालय ग्रामीण, P T S P T S Khandala, Nanvis training centre, I G M T, बिनतारी संदेश यंत्रणा, महाराष्ट्र राज्य पुणे, C I D office Pune, A C B, M I M शाखा, उपशाखा या सर्व पुणे पोलीस सोसायटी सभासदांना मी नम्रपूर्वक आवाहन करतो की आमचं पॅनल नवपरिवर्तन पॅनलला तुम्ही भरघोस मताने विजय करा व आप पुणे पोलीस सोसायटीच्या माध्यमातून आपले आर्थिक स्थैर्य सुधारण्यासाठी आम्हाला एक संधी द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.